अधिकार अध्यासे.
एखाद्या भल्या ब्राह्मणाचे
द्यावे
द्यावे विप्राकडे, दुसरे द्यावे द्विजास.
नमस्कार, मी शुभम भोंग, मंदिराचे तिसऱ्या पिढ्याचे पुजारी. मोठ्या प्रमाणामध्ये दत्त जयंती सण हा मोठ्या मागील वर्षाप्रमाणेही यावर्षी साजरा होणार आहे. त्यामध्ये आपण सकाळी दत्त 14 तारखेला शनिवारी दत्त जयंती होम हवन करून, त्यानंतर दत्तगुरूंचा अभिषेक करून होईल. त्यानंतर 5 ते 6 दरम्यान श्री संत एकनाथ महाराज यांचे एकनिष्ठ भक्त दादास्वामी महाराज दशपूर गावातील यांचे 13वे वंशज यांच्या सुमधुर वाणीने आपल्याला दत्त जन्म संगीत कथा होऊन होईल. त्यानंतर दिवसभर हा दत्त जयंतीसाठी भाविक भक्तांसाठी खिचडीचा हा महाप्रसाद असेल आणि 15 तारखेला म्हणजेच रविवारी भाविक भक्तांसाठी दत्त जयंती सोहळा झाल्यानंतर मग भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद असेल. त्यानंतर गतवर्षी मागील काही दिवसांपूर्वी जो हिंदू धर्मासाठी जागो हिंदू जागोचा जो नारा देण्यात आला, त्यासाठी भाविक भक्तांनी अशा हिंदूंचे जे आपले कार्य आहेत त्या कार्यामध्ये मोठे सहभागी होऊन हिंदू जागरूक होऊन हिंदूंनी मोठ्या भाविक भक्तांनी येऊन या ठिकाणी यावे, दर्शनाचा लाभ घ्यावा व हिंदूंनी जागरूक होणं हे काळाची गरज असल्या कारणाने आपण सर्वांनी कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा या ठिकाणावरनं माझे असे एक आपणासाठी आव्हान आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.